नमस्कार मित्रांनो, तुम्ही हे बघा, विकासाच्या नावाखाली जवळपास हजारो लाखो झाडाची कत्तल कशी होते ते बघा. नांदेड नागपूर रेल्वेचं काम चालू आहे बघा. या रेल्वेच्या कामावर फॉरेस्टमधले जवळपास लाखो झाडाची कत्तल झाली, भुईसपाट केलं त्यांनी. निसर्ग कोपणार नाही ते काय आहे बघा. बघा, महाळ पूर्ण लगे लेवल करून सोडला, लाखो झाडं. बघा मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व कळून जाईल विकासाच्या नावाखाली निसर्गासंग किती मोठा खेळ खेळला जातोय. बघा, बाजूला झाडं भरपूर आहेत, पण हे जवळपास तीनशे मीटर अशी रुंदी आणि लांबी तर नांदेड वर्धा इतके झाडं लावू शकतील का हे इंडियन रेल्वे? खरंच इतका अधिकार दिला आहे झाडं तोडायचा. एक झाड मोठं करायसाठी चार चार पाच पाच वर्ष जातात माणसाला. खरंच मित्र हो, खूप भयावह चित्र आहे. अशी भीती वाटायसारखे झालं बघा रस्ता हा. झाडं तर इतके खतरनाक तुटलेत, खरंच अंगाला काटा येतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला लक्षात येऊन जाईल.